लागला, कुठेतरी आता तो दिसायला लागला आणि ह्याच्यामध्येच हा पुन्हा एक दबून जाईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण सोलापूरकडे लक्ष द्यावं, मी अशी आपणास विनंती करतो.
एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या खाली आमचा हा समाज पुन्हा दबला जाईल, पुन्हा त्यांना राजकारणात येता येणार नाही आणि हा मागास समाज हा मागासच राहील.
आज रोजी आम्ही मुंबई आझाद मैदानावरून आमरण उपोषणचा तिसरा दिवस आहे. त्याच माध्यमातून काल सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला.
हा समाजाला जर थोडाफार न्याय मिळाला तर उद्या आमच्या शिक्षणात, आता सुद्धा इकडे चार पाच टक्के शिक्षणामध्ये हा समाज पुढे आलेला आहे आणि अजूनही समाजामध्ये ओळख प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जर अजूनही धडपड चालू असेल सर, तर तुम्ही हा विचार करा की पुढच्या जीवनामध्ये हा भटक्यांचं काय होईल.
त्या पावसामध्ये लोकांचे घरे हे पावसाच्या पाण्यात गेले. अहो, वास्तविक पाहता सोलापूरमधले बरेच नागरिकांना अजून अन्यायाने त्रस्त आहेत. लोकांवर अन्याय होत आहे. लोकांच्या दारातला रस्ता, लोकांच्या दारातलं ड्रेनेजचं ड्रेनेज हे दुसरीकडे पळवलं जातं. ह्याकडे कोण लक्ष देणार, कधी लक्ष देणार?
तर ही कळकळीची विनंती आहे सर की आमचा हा भटकंती समाज आहे, त्यांना तुम्ही न्याय द्याल.
त्याच माध्यमातून आज रोजी पावसामुळे लोकांच्या जेवणामध्ये, खाण्यापाण्यात सुद्धा पाणी गेलं.
आणि मी आज नालासोपाऱ्यावरून आले, भटके विमुक्त जमाती संघ माझा आज माझा पाठिंबा देते, सामाजिक कार्यकर्ते म्हणून देते, एक विमुक्त समाजात काम करते म्हणून देते, मी समाजाची कार्यकर्ते म्हणून नाही देते.
म्हणजे आम्ही नाही का इथं सोलापूरमध्ये मुंबई हा आझाद मैदान या ठिकाणी येऊन प्रशासनाला निदर्शनास येण्यासाठी उपोषण करत आहे, तरीही प्रशासनाला जाग येत नाही का? यामध्ये मंत्रालयाने आमची दखल घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी वैयक्तिक लक्ष द्यावं.
आणि माझीही कळकळीची तीच विनंती आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय अतुल साहेब साहेब, अजित पवार साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ते नक्की गोरगरिबांना न्याय देतील, भटक्यांना न्याय देतील, ही मला विश्वास आहे.
तात्काळ जे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिक अधिकारी आहेत, अधीक्षक आहेत, त्यांना ह्या वरिष्ठांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जे ठेकेदार आहेत त्यांना शं एक शंभर एक ठेकेदार आहेत, त्यांना कायमचं ब्लॅकलिस्ट करून त्यांना नाही का त्यांचे पैसे तिजोरीत वळ वळून घेण्यात यावे आणि जे संबंधित अधिकारी जी फसवणूक केलेले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल
एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
हॅलो,
करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. दलित वस्ती समिती सर्वत्र दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे.
कालपासून कालपासून परवापासून
यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने तात्काळ याची दखल घेतली पाहिजे. या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, कारण आज रोजी सोलापूर हे पाण्यामध्ये आहे.
सतत व्यस्त असलेले आणि त्यांच्याशिवाय कुठे काही या परवानग्या वगैरे ह्या गोष्टी हलतही नाही,
सोलापूर शहराला सोलापूर नसून भ्रष्टपूर असं नाव देण्यात यावं. मुंबई आझाद मैदानाहून आम्ही या ठिकाणी इशारा देतो आणि त्याच माध्यमातून सो सोलापूरमध्ये काल जे झालेल्या पावसामुळे लोकांवर झालेले जे अन्याय आहेत, तर लोकांना झोपण्यासाठी पर झोपायला जागा नव्हती.
त्यांचा परिचय करून देतोय. ॲडव्होकेट मानवेंद्र वैदू हे प्राचार्य यल्लाप्पा वैदू यांचे चिरंजीव आहेत.
लोक आम्हाला फोन करून बोलले की आम्ही तुम्ही तिथं करत आहे उपोषण, आम्हाला तुमचा पाठिंबा आहे, पण सोलापूरमध्ये रोज खा काम केल्याशिवाय खाण्याची परिस्थिती नाही.
प्राचार्य यल्लाप्पा वैदू भटक्या विमुक्त जमाती संघटनेचे ज्येष्ठ नेते होते.
त्याच माध्यमातून सरकारला मी सरकारला विनंती करतो, प्रशासन देवेंद्र फडणवीस सरांना विनंती करतो, या ठिकाणी अजितदादा उपमुख्यमंत्री दादांना पण विनंती करतो आणि एकनाथ शिंदे साहेबांनाही मी विनंती करतो की तात्काळ सोलापूर शहरामध्ये लक्ष द्यावं आणि स्वतः आपण सोलापूरची पाहणी करण्यात यावी.
त्यांचं योगदान भरीव स्वरूपाचं भटक्या विमुक्तांना लाभलेलं आहे. काल जो वैदू समाज आपण पाहिला ते केवळ त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनातून हा समाज उभा राहिला,
जेवढा झालेला भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या जे पूर्ण काढून आपण त्यामध्ये बघून जे संबंधित दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करून आणि ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी.
हे आपण उघड्या डोळ्यांनी काल पाहिलेलं आहे. तर त्यांचं काम, त्यांचा आदर्श ठेवून
अन्यथा जे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे मुंबई आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
पुढे त्यांचे चिरंजीव हे काम पाहतायत.
या ठिकाणी असा इशारा देतो आणि थांबतो.
खरं म्हणजे दोन तीन दिवस खूप त्यांना.
धन्यवाद.